आमचे आदर्श कोण आहे? आज वयाच्या 11व्या वर्षी बुधभूषण महाग्रंथ लिहिणारे शंभू राजे आमचे आदर्श असले पाहिजे. वयाच्या 14व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श असले पाहिजे. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणारे संत ज्ञानेश्वर महाराज आमचे आदर्श असले पाहिजे. वयाच्या 18व्या वर्षी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी हे आरक्षण निर्मितीचं ध्येय धोरण राखलं, ते छत्रपती शाहू महाराज आमचे आदर्श असले पाहिजे. वयाच्या 21व्या वर्षी देशासाठी असत असत फासावर जाणारे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आमचे आदर्श असले पाहिजे. वयाच्या 22व्या वर्षी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी महाराष्ट्राच्या मातीवर या मुलींसाठी शिक्षण सुरू केलं, ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आमचे आदर्श असले पाहिजे. वयाच्या 28व्या वर्षी भारतीय राज्य घटनेला लिहायला सुरुवात करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आदर्श असले पाहिजे. वयाच्या 30व्या वर्षी महाराष्ट्राच्या मातीवर रयत शिक्षण संस्था काढणारे कर्मवीर भाऊराव पाटील आमचे आदर्श असले पाहिजे. आणि वयाच्या 32व्या वर्षी या स्वराज्यासाठी आपला देह काळाच्या वेदीवर ठेवणारे शंभूराजे आमचे आदर्श असले पाहिजे. हे आमचे आदर्श आमच्या पोरांचे असतील तर नक्कीच स्वराज्य याच मातीवर घडणार.